आज कोरेगावकरांनी जे पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य मला दिलं, याचं विजयात रूपांतर करणं असं कठीण आहे. कारण मी आता मला पूर्वी सात हजारचं लीड दिलं होतं, त्यावेळेला त्याचं विजयात रूपांतर करता करताच आमची दमछाक झाली. कोरेगाव मतदारसंघ स्वच्छ आणि सुंदर करणं आमचं स्वप्न आहे. आता त्यापेक्षा जास्त जबाबदारी सर्व गावांनीच या ठिकाणी लीड देऊन केलेलं आहे. ज्या पद्धतीनं कोरेगाव शहर झालं त्या पद्धतीनं आता प्रत्येक गाव सुंदर करण्याची जबाबदारी आज आमच्यावरती येऊन पडलेली आहे. त्याचबरोबर गोरगरिबांनी एवढं भरभरून मतदान दिलं, त्यामुळं शंभर टक्के आता इथनं पुढं गोरगरीब सामान्यांच्या जनतेच्या सेवेमध्ये आम्हाला चोवीस तास तत्पर राहावं लागेल. त्यामुळं आज जे मताधिक्य दिलं ते निश्चित मा मी आणि माझे सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते याचं विजयात रूपांतर थोड्या दिवसामध्ये करतील आणि जनतेशी प्रामाणिक सेवा करतील.